तयार आहे. बारा सेकंद बेचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी बाबा गुरव मार्लेश्वरकरांचा लाडक्या आणि चंदर ही जोडी दहा नंबरची मानकरी ठरली आहे. बारा सेकंद सदतीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी वेदांत गावडे हातीवकरांचा सुंदर आणि संग्राम नऊ नंबरची मानकरी ठरली. पॉईंट मध्ये पळालेली जोडी सोन्या भारत राजा ग्रुप गोळवलीकरांचा राजा आणि सोन्या आठ नंबरचे मानकरी ठरले. बारा सेकंद चोवीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न प्रवीण आगरे शिरवलीकरांचा सोन्या आणि पिंट्या सात नंबरचे मानकरी ठरले. बारा सेकंद झिरो सहा पॉईंट मध्ये पळालेली जोडी जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा बादल आणि जादू सहा नंबरचे मानकरी ठरले. बारा सेकंद झिरो तीन पॉईंट मध्ये पळालेली जोडी पावनाई प्रसन्न जयराम मोरे निवळीकरांचा भटले आणि बारक्या पाच नंबरचे मानकरी. अकरा सेकंद ब्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवलीकरांचा राजा आणि सम्राट चार नंबरचे मानकरी. अकरा सेकंद शहात्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा छब्या आणि सुंदर तीन नंबरचे मानकरी. अकरा सेकंद बावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी ओंकार सुरेश जाधव खेरशेतकरांचा सोन्या आणि शंकर दोन नंबरचे मानकरी. आणि या ठिकाणी सन्माननीय आमदार शेखरजी निकम मित्रमंडळ दसपटी विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटाचा एक नंबरचा मानकरी अकरा सेकंद एकोणतीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरव आरवलीकरांनी पळवलेली जोडी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा शंभू आणि बच्चा या मैदानावरचे एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.